महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठी घडामोड घडली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सहकुटुंब हे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले. राज ठाकरे यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो. त्या निमित्ताने उद्धव ठाकरे शिवतीर्थावर पोहोचले. त्यांनी सहकुटुंब गणपतीचे दर्शन घेतले. तब्बल वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे हे सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर आल्यावर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मागच्या काही महिन्यापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात जवळीक निर्माण झाली आहे. याचाच प्रत्यय आजही बघायला मिळाला. यापूर्वी मराठी भाषेसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे प्रथमच एकत्र आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे स्वतः थेट मातोश्रीवर पोहोचले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंचा उल्लेख शिवसेना पक्षप्रमुख असा करत राज ठाकरेंनी महायुतीला धक्का दिला होता. त्यानंतर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना फोनवरून गणपती दर्शनाचे निमंत्रण दिले होते. ते स्वीकारून उद्धव ठाकरेंनी आज सहकुटुंब शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीमुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा मिळणार आहे. भलेही सध्या दोन्ही ठाकरेंच्या युतीची अधिकृत अशी घोषणा झालेली नाही, परंतु सध्याच्या घडामोडी आणि वाढती जवळीक बघता आगामी काळात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती होण्याची दाट शक्यता आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले तर आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसू शकतो. खास करून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला याचा फटका बसेल असंही राजकीय विश्लेषक सांगतात. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.